Exam वार्ता जी केमध्ये आजचे प्रश्न आहे. प्रश्न पहिला आहे, भारतीय राज्यघटनेतील कलम चाळीस मध्ये कोणती तरतूद करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन एक, ग्रामपंचायतीच्या संघटनाबाबत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पाणी पंचायत ही संकल्पना कोणी विकसित केली? याचं उत्तर आहे ऑप्शन दोन, विलासराव साळुंखे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, विशेष आर्थिक क्षेत्र कायदा म्हणजेच सेज केव्हा संमत करण्यात आला? याचं उत्तर आहे ऑप्शन चार, दोन हजार पाच. दोन हजार पाच या वर्षी सेज हा कायदा संमत करण्यात आला. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, आंतरसंक्रमक मूलद्रव्याच्या किती कक्षा अपूर्ण असतात? याचं उत्तर आहे ऑप्शन तीन, तीन कक्षा. अधिक माहितीसाठी रेफरन्स बुक आहे प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित रेल्वे भरती संपूर्ण मार्गदर्शक. हे पुस्तक महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध आहे, तसेच ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. स्पर्धा परीक्षेच्या विनाशुल्क परिपूर्ण तयारीसाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा.